The Daily Update News.
महिला आर्थिक विकास महामंडळात केंद्रातील व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी यांचे मार्फत शासन अनेक कार्य करून घेत आहे. अत्यंत तुटपुंज्या मानधनावर दिवसाचे दहा ते बारा तास कार्य करून घेतले जातात. स्व उत्पन्नातून मानधन करण्याची तरतूद असल्यामुळे या कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळत नाही. किंबहुना मानधन मिळेल की नाही याची आश्वती नाही. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणे कठीण झालं आहे. प्रचंड परिश्रम करूनही कुटुंबावर उपासमारीचे दिवस येतात, ही खेदजनक बाब आहे. यासाठी अनेकदा आंदोलने करूनही सरकारने अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. त्यामुळे बुधवार रोजी आझाद मैदान येथून भव्य मोर्चा काढण्यात आला असून ते शहरातील मुख्य मार्गावर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यात शेकडो महिलांचा समावेश होता. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
नाव सांगा.
माझं नाव सुनंदा मानकर.
तुमचा विषय सांगा.
अ, मी व्यवस्थापक आहेत लोकसंचालित साधन केंद्र यवतमाळ येथे. आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत हे आमच्या लोकसंचालित स- साधन केंद्र आहे. भारतीय मजदूर संघांच्या या- यामधून आम्ही आमची संघटना तयार केलेली आहे आणि यामधून आम्ही आज इथे धरणे, एक दिवसाचे धरणे आंदोलनाकरिता आम्ही आझाद मैदान यवतमाळ येथे बसलेले आहोत. आमच्या मागण्या आहे, आमच्या जे सी एम आर सी आहेत लोकसंचालित साधन केंद्र यांना पंचवीस हजार रु- पंचवीस अ, लाख रुपये दरवर्षाला मानधनाकरिता ते मिळावं. त्यानंतर गटाला तीस हजार रुपये, जसं उमेदला तीस हजार रुपये आर एफ मिळतो गटांना, त्याच धर्तीवर माविमच्या बचत गटांना सुद्धा तीस हजार रुपये आर एफ मिळावा. उमेदच्या सी आर पीना सहा हजार रुपये मानधन मिळतं महिन्याला, त्याच धर्तीवर आमच्या माविमच्या सी आर पीना सुद्धा सहा हजार रुपये मानधन मिळावं. आम जशाप्रमाणे उमेदच्या बचत गटांना व बँक कर्जाचा परतावा म्हणून सात टक्के परतावा येतो व्याजाचा, त्याच धर्तीवर आमच्या माविमच्या बचत गटांना सुद्धा बँक कर्जाच्या व्याजाचा सात टक्के परतावा मिळावा. याकरिता आम्ही एक दिवसीय पूर्ण महाराष्ट्रामध्ये माविमच्या अंतर्गत सर्वांनी एक दिवसीय धरणे आंदोलन इथं उभे केलेले आहे. जर हे माग आमच्यावाल्या मागण्या जर शासनानं पूर्ण केल्या नाही तर यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करणार असा आम्ही इशारा शासनाला देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.